हसत्या खेळत्या घरातील भावानं अचानक जगाचा निरोप घेतला. शेवटच्या घटकेवेळी लाडक्या बहिणीनं भावाला वचन दिलं. कोल्हापुरातील शेळकी पुलावर चप्पल व्यवसाय करणाऱ्या शालिनी सातपुते यांची कहाणी ही आहे. भावा बहिणीच्या नात्याला वृद्धिंगत करणाऱ्या राखीचा धागा शालिनी यांनी जपला. त्यासाठी त्या भावाचा व्यवसाय सांभाळत आहेत. कोल्हापुरातील चाळीस वर्षापासून चप्पल शिवण्याचा पारंपरिक व्यवसाय असणाऱ्या महादेव गणपती गाडेकर यांचे चार वर्षापूर्वी निधन झाले. जगाचा निरोप घेण्याआधी आपली मोठी बहीण शालिनी बाबू सातपुते हिला बोलावून घेऊन महादेव यांनी कोल्हापुरातील शेळके पुलावर असलेला आपला छोट्या व्यवसाय सांभाळण्याचं वचन घेतलं होतं. भावानं अंतिम क्षणी घेतलेला शब्द प्रमाणपणे प्रामाणिकपणे जपत बहीण शालिनी सातपुते या गेल्या चार वर्षापासून भावाचा हा व्यवसाय स्वतः सांभाळत आहेत. दिवसभर रस्त्याच्या कडेला बसून स्वतःचे चहापाणी होईल इतकी कमाई होते. मात्र भावावर असलेल्या प्रेमापोटी त्यांच्या पश्चात हा व्यवसाय बहीण सांभाळत आहे. शालिनी सातपुते यांच्या तिन्ही सख्या भावाचं निधन झालेलं आहे. यामुळे येणाऱ्या रक्षाबंधन सणाला भावांच्या आठवणीनं शालिनी यांचे डोळे पाणवतात. सर्वांचा लाडका असलेला महादेव यांच्या फोटोखाली राखी बांधून त्या भाऊ आणि बहिणीच्या नात्याला धाग्याने घट्ट बांधून रक्षाबंधन सण साजरा करतात. सकाळी दुकान उघडले की दुकानात असलेल्या दिवंगत भावाच्या फोटोला नमस्कार करून फुल अर्पण करून त्यांच्या दिवसाची सुरुवात होते. पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना चप्पल बूट पॉलिश करायला येणाऱ्या ग्राहकांना भावाचं दुकान मी सांभाळत असल्याचं सांगतात. भावाच्या फोटोकडे बघून त्या भावूक झाल्याचं चित्र इथं दररोज येणाऱ्यांनी अनेकदा पाहिलेलं आहे.